नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेमध्ये कालचा जो मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे, तर त्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे या योजनेमध्ये. यामध्ये जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना होती, यामध्ये 7 अटी आहे, ते 7 अटी काढण्यात आलेल्या आहेत. तर ते कोणकोणत्या अटी असणार आहे, त्यानंतर यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहे आणि तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला खाली लाल रंगाचा सबस्क्राईब नावाचं बटन आहे, तो नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. चला मग आता व्हिडिओमध्ये बघूया की यामध्ये कोणकोणते कागदपत्रे वगळण्यात आलेली आहेत. तर इथे बघू शकता 1 नंबरला सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. आता मागे 15 दिवसापर्यंतच मुदत ठेवण्यात आलेली होती, पण आता ती 2 महिने मुदत ठेवण्यात आलेली आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठी. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024 पासून दरमहा तुम्हाला 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जर 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज जे करण्यात आलेले लाभार्थी आहे त्यांना 1 जुलै पासूनच तुम्हाला 1500 रुपयाचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. 2 नंबरचा मुद्दा आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामध्ये रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला या चारीपैकी कोणताही जर एक तुमच्याकडे प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र असेल तर तुम्हाला त्या योजनेमध्ये अर्ज करता येऊ शकतो, अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. तर मागचा जो GR होता त्यामध्ये अट दिलेली होती की शेतीची, तर आता ह्या नवीन परिपत्रकामध्ये 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्षे वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेले आहे. तर मागे 21 ते 60 वर्षापर्यंतच महिला अर्ज करणार होती, तर आता 21 ते 65 वर्षापर्यंत ज्या पण महिला आहेत त्या या योजनेमध्ये अर्ज करू शकता. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. जर परराज्यात जर जन्म झालेला असेल महिलेचा तर महाराष्ट्रामध्ये अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर त्यांनी जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांना त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. ते डॉक्युमेंट सुद्धा प्रमाणपत्र जे काही असेल कागदपत्र ते सुद्धा यामध्ये ग्राह्य धरण्यात येईल. आणि सहावा मुद्दा आहे 2.5 लक्ष म्हणजे 2.5 लाखापर्यंत जो उत्पन्नाचा दाखला उपलब्ध जर नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. जर 2.5 लाखापर्यंत तुम्हाला उत्पन्न दाखला काढायचा होता, पण आता जर तो दाखला जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल किंवा काढलेला नसेल तर तुमच्याकडे जर पिवळा किंवा केशरी रेशन कार्ड असेल, उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्न दाखला देण्याची काहीही गरज नाही आहे. तर यात हा उत्पन्न दाखला तुम्ही नाही दिला तरी चालेल, तुम्ही रेशन कार्ड अपलोड करून सुद्धा फॉर्म अर्ज भरू शकता. त्यानंतर सातवा मुद्दा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या मुलीचं लग्न झालेलं नसेल, ती 21 ते 65 या वयोगटात बसत असेल तर ती मुलगी सुद्धा, ती महिला सुद्धा यामध्ये अर्ज करू शकते. तर असे हे महत्त्वपूर्ण 7 बदल झालेले आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कमेंट्समध्ये काय तुम्हाला अजून काय अडचण असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.